त्यांच्याकडे जाणून घेणार. साहेब, सगळ्यात पहिले मला तुमची प्रतिक्रिया हवी आहे की Dhananjay Munde यांचा राजीनामा व्हावा ही तुमची मागणी होती, आज त्यांचा राजीनामा होतोय. तुम्हाला वाटतंय की या राजीनाम्याने न्याय मिळेल किंवा अजून त्याच्यामध्ये एक वेगळा काहीतरी फरक पडेल?
अतिशय आनंदाची बाब आहे आणि याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री हे आमच्या बाजूने होते, पीडितांच्या बाजूने होते हे म्हणावं लागेल. आणि नंतर अजितदादासुद्धा आमच्या बाजूने झाले. कारण अजितदादांनी 2 आठवड्यापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की नैतिकतेच्या आधारावर धनंजयने, कारण त्यांचा बॉल त्यांनी धनंजय मुंडेंच्या कोर्टात टाकला होता आणि कोर्टात टाकून सुद्धा ते त्याला जुमानत नव्हते का काय मला कळालं नाही. आणि शेवटी अखेर काल ज्यावेळेस फोटोग्राफ्स बाहेर पडले आणि साहेब माझं असं मत आहे की आपली एकदा ह्याच्या संदर्भात मुलाखत,
ठीक.
मी 16/12/2024 जे माझं भाषण आहे ते भाषण जसंच्या तसं कालच्या फोटोमध्ये उतरलंय ना. 16/12लाच मी याची दाहकता आणि हे किती डेंजर प्रकरण झालेलं आहे हे लक्षात आणून दिलं होतं. आणि जर का 2 आठवडे पहिले Dhananjay मुंडेंनी राजीनामा दिला असता तर त्यांना सिंपत्ती मिळाली असती. आता अशा प्रकरणाच्या नंतर ज्यावेळेस सगळे फोटो बाहेर आले, सगळा Maharashtra म्हणजे अक्षरशः झाडं झुडपं उन्मळून पडतील अशी सगळ्या लोकांची मनं उन्मळून पडल्याच्या नंतर तुम्ही राजीनामा द्या आणि तेही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्यावर तुम्ही राजीनामा दिला, मनाने राजीनामा नाही दिला असं माझं मत आहे.
त्यांनी मनाने राजीनामा नाही दिला तुमचं?
अजिबात नाही दिला. मनाने द्यायचा होता तर 2 आठवड्यापूर्वी अजितदादा बोलले होते त्याच वेळेस राजीनामा द्या. अहो अजितदादा पवारांच्या पुढं <clears throat> एक मंत्रिपद काय 100 मंत्रिपद त्यांनी वळून फेकून द्यायला पाहिजे होते. एवढे उपकार अजितदादांचे त्यांच्यावर आहेत असं मला वाटतं राजकारणात.